स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. तर मित्रांनो, आजचं वातावरण एकदम फ्रेश असं वातावरण झालेलं आहे. म्हणजे संध्याकाळचा टाईम आहे मित्रांनो, सकाळ नाही मित्रांनो, तरी 6 साडेसहाचा अजून दिवस आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा म्हणजे कसं, आज आभळ पण आलं आहे बरं का. आणि हे बघा कसं एकदम मोकळं मोकळं वातावरण आहे, वर ढग बघा कसं वातावरण, आभळ आलंय मित्रांनो. मग भरपूर असं आभळ येईल या ठिकाणी बघा मित्रांनो, इकडं काळपट काळपट असा झालंय आभळ मित्रांनो. आणि तसे थेंब चालू आहे मित्रांनो, बारीक बारीक असे बघा भीतीवर पडलेले कसे पडतात बघा थेंब बारीक बारीक. मित्रांनो कसं आज लवकर वर आलो मी, म्हटलं कसं रोज अंधार पडतो, म्हटलं चला म्हटलं आज मोकळ्या हवेत जावं, थोडं वातावरण दाखवा म्हटलं तुम्हाला घरचं आसपासचं वातावरण. त्यामुळे मित्रांनो खूप बरेच दिवस झालेत राव मित्रांनो, हे कोबी कधी काढते ना कधी विकायचे कधी याचे पैसे होतील काय कळत नाही मित्रांनो. <clears throat> मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो बरं का, कारण की आता मला तर काही शेतीचा एवढा अनुभव नाही आहे, पण मला असं वाटत होतं जर कांदे लावले असते ना इथं पैसे पण झाले असते. कारण की मित्रांनो 5-5.5 महिने झाले, जास्त कालावधी गेला आहे मित्रांनो ह्या कोबूला, आणि कसं एवढी वाढ पण नाही झाली बरं का. खरं यांचं कोबूला मित्रांनो एवढं मार्केट पण नाही तसं पाहिलं तर मित्रांनो. 10-5 रुपयाला कोबूजा गठ्ठा आहे मित्रांनो बाजारामध्ये बघा. ते तिकडं घराकडे ना तिकडं खूप मोठा आहे, पण आपल्या घरामागे ना छोटाला कोबी बरं काय, खूप मोठा पण नाही. तसं पाहिलं ना तोट्यात गेलं बरं का हे पीक. हो मला नाही वाटत जास्त पैसे होतील म्हणून, कांद्याचे भरपूर पैसे झाले असते बरं का, कसं लवकर पण निघला असतं इत्तापर्यंत तर, म्हणजे आतापर्यंत तर निघून पण गेला असता कांदा. बघा मित्रांनो थेंब वाढलेत माझ्या अंगावर देखील पडू राहिलेत चांगले थेंब. बघा वरचा पसारा कसा पडेल आहे मित्रांनो, सर्व हे टिपाड हे नळी तशी तरी हा स्वच्छ केलं मम्मीनी, झाडून बिडून घेतलं कसं ना, तर इतकं घाण होतं. बघा केर भरायचं बाकी अजून. बघा कसे नाश करतात मित्रांनो मिस्त्री लोक. हे बघा खिळ्यांची कशी नाश केलेली. आणि हे तर काहीच नाही मित्रांनो, घरामध्ये इतके खिळे पडलेले आहे ना. आणि मी तुम्हाला सांगतो, आपण हा स्लॅब टाकला पण याचा काहीच उपयोग नाही झाला मित्र, कारण की इतकं गळत आहे ना घरामध्ये. आणि सगळं पाणी डबक्याचं भरले ना मी, डबक्यामध्ये पाणी तर राहतच नाही, सर्व गळून जातं मित्रांनो. हे बघा इकडं वल, तुम्ही वल बघा मित्रांनो, आणि मग तुम्हाला कळतच. बघा किती ओले मित्रांनो, कारण की पाणी साचत नाही वर. आणि या शिडीने वर जातो ते बघ, तिथं एक कॉलम कसा आहे, हा थोडा आहे ना वाकडा कॉलम वाटतो बरं का मला थोडाफार, थोडा काहीतरी. वर बघा किती मोठा वाटतो आणि खाली बघा किती पातळ वाटतोय. तुम्हाला मधलं दाखवतो मित्रांनो कसं गळत आहे. हे बघा असे कॉलम टाकून ठेवलेत मित्रांनो, हे वायर आहे लाईटीचे. हे बघा मित्रांनो खाली एकदम स्टाईल, चांगली स्टाईल होती, किती नुकसान झालं बघा. या एवढ्या एवढ्यासाठी एवढा आपण रिक्स घेतला. इथे बघा हा कोपरा पण फुटून गेलाय. आता हा कोपरा बसवायचा म्हणलं आपल्याला एवढं पण उखडावं लागेल, म्हणजे इथंच बराच खर्च येईल. वल बघा मित्रांनो कशी उतरली, काही ठिकाणी बरंच अशी वल उतरली मित्रांनो. काय हे याच्यासाठी आपण खास व्हायना स्लॅब टाकला. हा उचलावं लागेल, कसं भीती वाटते. हे बघा इथं कसं पाणी पाझरत आहे मित्रांनो, एकदम बारीक बारीक थेंब घर आहे ना, याच्यासाठी आपण स्लॅब टाकला होता. तुम्हाला दाखवतो. हे बघा पाण्याचे थेंब कसे उतरत आहेत, झिरकत आहे आणि मग खाली उतरत आहे. हे बघा किती पाझरलेले आहे. हे पण फोडून टाकलं होतं मित्रांनो एवढं त्यांनी. बघा तिकडून पण बघा कसं टाकले, म्हणजे नुकसान भरपूर अशी केली बरं का मित्रांनो त्यांनी, म्हणजे उपयोग नाही झाला याचा. स्लॅब टाकून देखील गळतोय स्लॅब. आणि कसं कामावर पण नाही आले मित्रांनो. दोन गुरुवारपासून मग काय बोलले म्हणे शुक्रवार येतो आम्ही काम. हे बघा कसं पाणी आणि येथून खाली जातंय मित्रांनो एवढून, आणि डायरेक्ट तिकडं पोतं टाकलंय मी मित्रांनो, तिकडं उतरत आहे पाणी. आणि कसं आहे मित्रांनो, मी ना त्यांचे आठवड्यामध्ये फक्त 3 दिवस भरले होते आणि 2 दिवस तर आले आणि काही कामच नाही केलं, नुसते आले आणि फिरले मित्रांनो, निघून गेले. का हे अमकं झालं म्हणजे कसं जेवायला जायचं आहे म्हणे आम्हाला, इथं कुठं कार्यक्रम आहे आमच्या घरभरणीचा वगैरे. 2 दिवस हेच कारणं दिले का आज घरभरणी आहे, नाही आधी बोलले का पाहुण्याची घरभरणी आहे, आम्ही जेवून येतो. ते गायब झाले, ते आलेच नाही. दुसऱ्या दिवशी काय म्हणतात का आता आमची कंदुरी म्हणे इथं कुठं पाहुण्यांची, तिथं जेवायला जाते, ते टोमणं मार, म्हणजे ते उडवडीचे उत्तर देतात मित्रांनो, दुसरं काही नाही. आणि पगार घ्यायला मित्रांनो मग मी विचार करूनच कसं आपल्याला पण, आपण पण गरीब आहे, आपण कुठं मोठे माणसं आहे, मी विचार करून त्यांना पगार दिला. नाही म्हणता म्हणता तरी मित्रांनो 3 दिवसाच मी 10,000 त्यांना दिले. ते डायरेक्ट मला आहे ना 20,000 मागत होते, कारण की बोलत होते का आम्हाला 20,000 पाहिजे ना तर कामावरच नाही. 2 दिवस कामावर नाही आले. मला वाटलं आता फोन करून बघावा. मी काल फोन लावला तर म्हणे आम्हाला 20,000 लागतील तेव्हाच कामाला येऊ. मग मी त्यांना असं विचारलं का तुम्ही 6 दिवस काम करा, मी तुम्हाला 20,000 रुपये देतो आठवडा, आहे का नाही. कसं आहे मित्रांनो, काम पण एवढं फास्ट करत नाही आणि तोंडावर पावसाळा येऊन थांबला मित्रांनो. हे असं म्हटल्यावर तुम्ही विचार करा ना की माणसाचं मन नाराज होईल का नाही. जर हे जर चांगलं केलं तर मित्रांनो त्यांना आपण पैसे द्यायला पण आपण कुठं त्यांचं किती केलं काम केलं तर माणूस पैसा देतो ना. कामच नाही करायचं, नुसतं पैसाच काढायचं करायचं. आणि हे हा पाईप आहे ना मित्रांनो, तुम्हाला दाखवलं ना ते डप्पू. आणि याच्यावर काय केलं त्यांनी, हे कॉलम दिसतो ना, कॉलमच्या सरळ रेषेत असं विटा टाकून दिल्या आणि त्याच्यावर नुसता स्लॅब टाकून दिला. आणि त्याच्यामुळे अजून ते गळू राहिले, तिथं माल टाकलाच नाही त्यांनी. आणि वरून असं थोडा माल मारून दिला. या पाईप आहे ना, याच्यात पाणी मारलं का खाली मुरतंय स्लॅबमध्ये, आणि स्लॅबमधून या पाईपातून इकडं खाली पडतंय पाणी, हे वाळूवर पडतंय मित्रांनो. ते बघा तिथं कोपऱ्यात वल्ल वल्ल दिसतंय, तिथं पडतंय. हे बघा हा इथं हे फोडला, जाऊ दे हा आता काय कामासाठीच फोडला म्हणा, पण असं नाही आहे ना, कामावर यायला पाहिजे ना. खरंच मित्रांनो मिस्त्री लोकांना इतके मित्रांनो कसे काम घेऊस तर इतके गोड बोलतात, नंतर आहे ना आपण आपल्याला गुंतवून ठेवतात. पहिली गोष्ट तर हे कसं काम करतात करतात आणि एकदाच मग दुसरीकडे काम धरून ठेवतात. आणि एक काम ते कधीच धरत नसते मित्र, 4-5 काम फोडून ठेवतात, इथं 2 दिवस तिथं 2 दिवस, असे ना आठवडा भरत असतात. मग आठवडा भरला का लगेच पैसे मागायला का द्या आम्हाला 20,000, एवढेच द्या तेवढेच द्या. हे बघा आपल्याला टेबल पण खराब करून टाकला. आणि मित्रांनो एक दिवसात फक्त एवढंच त्यांनी केलं बरं का, एवढं ठोकलं नाही, ठोकलं तर आधीच होतं, फक्त एवढं ओतून दिलं तर आपलं बुधवारी, आणि तर गुरुवारी तर काही कामावर आलेच नाही, लगे पैसे मागायला लागले, एवढेच झाले तेवढेच झाले. आता बघू, नाही तर ना दुसराच बघावं लागेल मित्रांनो मला मिस्त्री. जाऊ द्या मित्र, हाय की नाही, नाही येत तर का आपण काय करू शकतो. बा कसा बोलावा दिसतोय अख्खा भीतीला उतरले नाही, आपण मान्य करू शकतो बरं का एक गोष्ट, का स्लॅब टाकला आपण पाणी थोडंफार पाझरतं, पण एवढं पण पाझरायला नाही पाहिजे बरं का. ते काय बोलले होते मला का तुम्हाला स्लॅब टाकल्यावर दुसऱ्या दिवशी कळन का स्लॅब गळतो की नाही. खूप उडाउडीचे उत्तर देतात मित्रांनो, आपल्याला बोलू देत नाही, आपण पैसे देऊन देखील. असे राहते मिस्त्री, अवघड असतं त्यांचं, फक्त काम घेण्यापुरतं गोड बोलतात. एकदा काम फोडलं म्हणजे मग त्यांच्या मनानेच काम करायचं. आम्ही काय म्हणलो होतो, ते पण ते कोपरा आहे ना मित्रांनो, ते तिथं पण स्लॅब टाकून दे, तुम्हाला मधून दाखवतो. हा हा ते दिसतं ना मित्रांनो, दिसून तुम्हाला दाखवलं मी पाणी झिरकतं, ते फोड म्हटलं डायरेक्ट अख्खा स्लॅब टाकून देते, फोडलंच नाही, असा स्लॅब टाकून दिला. आणि ते आता आपल्याला जड जाऊ राहिलं आणि वरून कामाला पण यायना.
बघा तिकडं कोणतरी चाललंय वाटतं. तर मित्रांनो, मग मी आजचा ब्लॉग आहे ना इथेच संपवतो. आशा करतो मित्रांनो, काही तुम्हाला तुमचं ओपिनियन नक्की द्या मित्रांनो कमेंटमध्ये, का खरंच मी चुकलो का गवंडी चुकलेत मित्रांनो. <clears throat> तुम्हाला काय मत वाटतं तुमचं कमेंटमध्ये नक्की कळवा. जा आपला मित्रांनो ब्लॉग कोणी एक नवीन बघणारे असतील तर त्यांना पण मित्रांनो एवढंच सांगणं आहे का आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे व सर्वांना जय आदिवासी. आपण भेटू एक पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना शुभ रात्र मित्रांनो. अजून रात्र पडली नाही, <laughs> पडलं जाता. भेटू आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो.